नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typical Indian Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typical Indian Master यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर आपण पार्ट वन फिल करत असतो ॲडमिशन फॉर्मचा आणि त्यानंतर पार्ट टू फिल करत असतो. पार्ट टूमध्ये कॉलेजचं नाव सिलेक्ट करावं लागते, म्हणजे त्याचा पसंतीक्रम निवडावा लागतो. ते कॉलेज कसे ॲड करायचे, कसे शोधायचे आपल्या एरियातले आणि त्याला ॲड कसं करायचं आणि त्याचा पसंतीक्रम कसा द्यायचा ते आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. मोबाईलवर आपण हे सगळं पाहणार आहोत, म्हणून व्हर्टिकल मोडमध्ये मोबाईलमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे. जेव्हा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाता त्यावेळेस तुमचं लॉग इन I D आणि पासवर्ड तुमच्याकडे असावं. लॉग इन करून घ्या सुरुवातीला. आपण डायरेक्ट पार्ट टू इथं फिल करणार आहोत बेटा. मी इथं लॉग इन करून घेतो आहे. लॉग इन केल्याच्यानंतर तुमचा डॅशबोर्ड तुम्हाला इथं दिसायला लागेल. डॅशबोर्डमध्ये पार्ट वन, पार्ट टू असं दिसतंय बघा. बऱ्याच वेळेस असं होत आहे, साईटवर थोडा प्रॉब्लेम आहे. तुम्ही पार्ट वन कंप्लीट सक्सेसफुली झाल्याच्यानंतर सेल्फ व्हेरीफाईड असं दिसतंय पहा तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो तुम्हाला बघा. हे या पद्धतीनं हे असं इथं पहा सेल्फ व्हेरीफाईड असं दिसतंय, लक्षात येत असेल तुम्हाला. हे पार्ट वनचं आहे आणि इथं आपण लॉक करून टाकावं लागतं त्याला. लॉक केल्याच्या नंतर असं अनलॉक ॲप्लिकेशन असं दिसतंय बघा. म्हणजे पार्ट वन तुमचा लॉक झालेला आहे, सेल्फ व्हेरीफाईड झालेला आहे आणि इथं खाली अनलॉक ॲप्लिकेशन असं दिसतंय ऑप्शन. जर अनलॉक कशासाठी करायचं, जर आपल्याला काही बदल करायचा असेल तर अनलॉक करून त्याच्यामध्ये बदल करायचा असतो, अनलॉक करावं लागते. लॉक केल्याच्या नंतरच तुम्हाला इथं वरती पार्ट टू दिसायला लागतो. अशा पद्धतीने हा पार्ट टू दिसतो इथं वरती. बट बऱ्याच वेळेस असं होतं आहे साईटवर प्रॉब्लेम असल्याकारणानं की तुम्ही लॉक केल्याच्या नंतरही तुम्हाला इथं पार्ट टूचं ऑप्शन दिसत नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला थोडंसं वेट करायचं आहे. मी पण पार्ट वन हा खूप वेळापूर्वी भरला होता सकाळी आणि आता जवळपास चार वाजत आहेत, तर मी आता परत ट्राय केलं तर मला आता हे पार्ट टू इथं दिसत आहे. म्हणजे थोडासा वेळ द्या त्याला आणि परत एकदा ट्राय करा, पार्ट टू दिसतो का वे सेल्फ व्हेरीफाईड झाल्याच्या नंतर. आता इथं मला दिसतंय म्हणून मी आता त्या साईटवर आलो आहे आणि पार्ट टू आता आपण इथं आपण फिल करूया. इथं पार्ट टूमध्ये तीन गोष्टी आपल्याला चेक करायच्या आहेत बघा. चूज स्ट्रीम अँड मीडियम, नंतर चूज ज्युनियर कॉलेज आणि नंतर लॉक ॲप्लिकेशन फॉर्म. या तीन गोष्टी आपल्याला कंप्लीट करायच्या जेव्हा तुम तेव्हा तुमचा पार्ट टू इथं कंप्लीट होतो. मी फर्स्ट घेतो स्टेप याच्यातली स्ट्रीम आणि मीडियम सिलेक्ट करायची. इथं आल्यावर तुम्हाला पहा असं दिसतंय, तुमची वरची डिटेल इन्फॉर्मेशन असेल पहा, तुमच्या टक्केवारी वगैरे सगळं दिसायला लागेल वरती, तुमचं हे मार्किंग वगैरे जे काही क्वालिफिकेशन आहे ते दिसेल. आणि नंतर खाली इथं बघा सिलेक्ट स्ट्रीमवर आलात तुम्ही, आर्ट घ्यायचं आहे, सायन्स घ्यायचं आहे, कॉमर्स घ्यायचं आहे, ते सिलेक्ट करायचं तुम्हाला. इथं मी सायन्स सिलेक्ट केलेलं आहे आणि मीडियम सिलेक्ट करा, मीडियम मराठी घ्या. आता याच्यातही थोडीशी अडचण झाली आहे, बऱ्याच शाळांनी सायन्सला इंग्रजी मीडियम टाकले. तुम्ही जर इंग्रजी मीडियम टाकलात आणि त्या संबंधित शाळांनी त्यांच्या लॉग इनमध्ये शाळेचं नाव हे करताना, फीड करताना जर त्यांनी मराठी मीडियम सेट केला असेल ना, तुम्ही सर्च केल्यावर तुम्हाला त्या शाळेचं नावच भेटणार नाही. म्हणून स्टुडंट लोकांना एक माझी रिक्वेस्ट आहे, असं करायचं बेटा, सायन्स सिलेक्ट केलात तुम्ही, सायन्स सिलेक्ट केल्यावर काय करा, मीडियम काही शाळांनी सायन्सला मराठी टाकले आणि काही शाळा शाळांनी सायन्सला इंग्रजी मीडियम टाकले. म्हणून जर का तुम्ही मराठी मीडियम टाकलं आणि सर्च केलं त्या शाळेला आणि तुम्हाला ती शाळाच मिळत नव्हती, काय मिळत नव्हती, कारण की त्या शाळेने त्यांचं सायन्स हे इंग्लिश मीडियम म्हणून सेट केलेलं आहे. मग ते इंग्लिश मीडियम असेल तरच तुम्हाला तिथे दिसेल. तुम्ही मराठी मीडियम टाकून सर्च करताय तर ती शाळा तुम्हाला त्या लिस्टमध्ये दिसणारच नाही आहे. असं होऊ शकते. म्हणजे तुम्हाला वाटेल की प्रॉब्लेम आहे, शाळेचं नावच येत नाही सर आपल्या, असं व्हायला लागेल. म्हणून तुम्हाला परत काय करायचं, मराठीमध्ये एकदा चेक करायचं मीडियम घेऊन आणि एकदा इंग्लिश मीडियम घेऊन एकदा चेक करायचं, म्हणजे तुम्हाला ती शाळा सापडेल. असं दोन्ही एकदा ट्राय करायचं. ठीक आहे, सायन्स आणि आता मी मराठी घेतोय बघा. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा. मग तुम्हाला इथं काय दिसायला लागेल बघा, इथं तुम्ही सिलेक्ट केले स्ट्रीम आणि मीडियम तुम्हाला इथं दिसेल. मग आता तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे, तुम्हाला ज्या डिस्ट्रिक्टमधलं कॉलेज घ्यायचं आहे ते इथं तुम्हाला सिलेक्ट करतोय. मी इथं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केला आहे. त्याच्यानंतर इथं तालुका स जे आहे ते सिलेक्ट करा. मी इथं तालुका पण सिलेक्ट केलेला आहे. ब्लॉक एरिया काय म्हणताय ते, स्ट्रीम स्टेटस म्हणजे तुमची ती शाळा जी आहे ती कोणती आहे, तुम्हाला तीच पर्टिक्युलर घ्यायची. तुम्ही आधी लिस्ट बनवली असेल, मी सकाळी एक व्हिडिओ टाकला आहे आपल्या चॅनलवर, अगोदर ती सगळे शाळांची माहिती तयार करून घ्या, ती लिस्ट समोर ठेवून मग आता ती सर्च करत बसायलो आपण आणि त्याला ॲड करायचं आहे आपल्याला. सध्या त्या प्रत्येक शाळेला पसंतीक्रम द्यायचा बघायचा आहे आपण. यादी तयार केलेली कशी करायची त्याचा एक व्हिडिओ वेगळा बनवलेला आहे, वरती आय बटनला क्लिक करून तो व्हिडिओ पाहून घ्या आणि नंतर मग ती यादी समोर ठेवली तुम्ही, पेन पेपर घेऊन ती यादी बनवायची आणि मग ते एक एक कॉलेज आपल्याला इथं ॲड करायचं आहे. आता मी पसंतीक्रम देणार आहे, प्रत्यक्षात पार्ट टू इथं आपण कंप्लीट करणार. आता मी परफेक्ट इथंच कसं चाललं आहे पहा, मी मी तुम्हाला दाखवत आहे कसं मी एडेड घेणार आहे का कोणती घेणार आहे, तर मी पार्शली एडेड, मी सगळं हे आधीच ठरवून टाकलं आहे की मला डिस्ट्रिक्ट या डिस्ट्रिक्टमध्ये या तालुक्यातली ही पार्शली ॲडेड शाळा आहे, ही सगळी माहिती मी आधीच घेऊन बसलेला आहे सोबत, म्हणून मी परफेक्ट तेच एंटर करत आहे पहा इथं. आणि कॉलेज टाईप को एज्युकेशन आहे, तिथं कॉलेजचं नाव युडायस क्रमांक टाकलं तर डायरेक्ट येऊन जाईल. तुम्हाला बायफोकल सब्जेक्ट पाहिजे, मला त्या ज्यासाठी मी करतोय त्यांचा हा बायफोकल सब्जेक्ट पाहिजे म्हणून मी त्या सब्जेक्टला इथं हा क्रॉप सायन्स घ्यायचा त्या स्टुडंटला, तर मी क्रॉप सायन्स सब्जेक्ट इथं टिक केलेला आहे आणि नंतर सर्च ज्युनियर कॉलेजवर टिक करतोय. तर मला इथं मी जे म स्टेटस माहिती दिली आहे त्या संबंधित मला एक कॉलेज इथं भेटलं आणि जे मला पाहिजे होतं तेच इथं लिस्टमध्ये दिसत आहे पहा. त्या कॉलेजचं नाव दिसत आहे इथं आणि इथं पुढे बाजूला हॉरिझॉन्टल स्क्रोल केल्यावर इथं ॲड, इनटेक आणि डिटेल असं ऑप्शन दिसतंय पहा. मग तुम्ही हे ॲडवर क्लिक केल्यावर तुम्हाला ते कॉलेज इथं वरती दाखवते, प्रेफरन्स सेव्ड सक्सेसफुली, म्हणजे तुम्ही त्या कॉलेजला ॲड केलेलं आहे. आता एक कॉलेज ॲड झालं आपलं, सध्या ॲडिंग चालू आहे कॉलेजचे. ठीक आहे, आता मग दुसरं एकदा ट्राय करूया. आम्ही परत काय करतो, आता ब्लॉक चेंज करतो, डिस्ट्रिक्ट तोच ठेवतो. पहा, मला दुसरं एक कॉलेज पाहायचं आहे. माझ्या सराउंडिंगच्या जरा दूर अंतरावर एक कॉलेज आहे जिथंही क्रॉप सायन्स अवेलेबल आहे, तर बट त्याचा तालुका वेगळा आहे, किनवट तालुका आहे, ते मी किनवट घेतो आहे. मॅनेजमेंट आणि त्याच्यात परत तेच घेतो, पार्शली ॲडेडच आहे, मी त्याची माहिती काढून ठेवलेली आहे त्या कॉलेजची. को एज्युकेशन आहे तिथं आणि नंतर बायफोकल सब्जेक्ट घेतला आपण क्रॉप सायन्स. ओके, मग आता मी काय करणार, सर्च ज्युनियर कॉलेजवर क्लिक करतो. तुम्हाला इथं तेच कॉलेज दिसेल. पहा, इथं ते कॉलेज पण दिसतंय परफेक्ट मला, ज्या ज्या कॉलेजला मी लिस्टमध्ये ठेवलं होतं ते कॉलेज पण इथं मला दिसत आहे आणि बरोबर आहे, तेच कॉलेज आहे. आणि मी इथं आता त्याला पण ॲड करून घेतो. असे दोन कॉलेज मी ॲड केलेले आहेत. दहा कॉलेज ॲड करू शकता, बट मला त्या सब्जेक्ट तो सब्जेक्ट असणारे दोन कॉलेज मला इथं मिळत आहेत माझ्या परिसरामध्ये, म्हणून मी ते दोन कॉलेज सिलेक्ट केलेले आहेत. इथं दिसतंय पहा ते. ओके, प्रेफरन्स नंबर वन आणि इथं दिसतंय बघा प्रेफरन्स नंबर वन, वन प्रेफरन्सला जे पहिल्यांदा सुरू ॲड केलं ते, किंवा दुसऱ्या नंबरला जे होतं आपण दुसऱ्या नंबरला ॲड केलं ते प्रेफरन्स नंबर टू आहे. म्हणजे आपला पसंती क्रमांक एक पहिल्या कॉलेजला होता, पसंती क्रमांक दोन दुसऱ्या कॉलेजला होता. जसं तुम्ही ॲड करता तसा पसंती क्रम तयार होत जातो. ठीक आहे, तुम्ही त्याला ॲक्शन इथं डिलीटही करू शकता. त्याची फीस दाखवते बघा बेटा, तीनशे दहा रुपये, इथं तीनशे दहा रुपये त्याची फीस आहे, ॲडमिशन फीस आहे ही. बाजूला रेड कलरमध्ये असं डिलीटचं डिलीटचं बटन दिसतंय. जर तुम्हाला ते कॉलेज ॲड केलं त्यानंतर डिलीट करता येते का, तर इथं डिलीटवर क्लिक केलं तर ते कॉलेज त्या लिस्टमधून निघून पण जाईल. ठीक आहे, आता याचा क्रम बदलायचा. सर आम्ही ॲड केलं बट मला हे एक नंबरचं कॉलेज दोन नंबरला पाहिजे, दोन नंबरचं एकला पाहिजे होतं, तर तुम्ही इथं जे ऑप्शन त्या डाऊनवर्ड ॲरो मार्कला क्लिक करा तर त्याचा क्रम बदलून जाईल. पहा, ते एक नंबरचं जे होतं राजा भगीरथ ते दोनला आलं आहे आणि नंबर हे अशा पद्धतीनं त्याचा क्रम पण आपण बदलू शकता. परतही बदललं तर किती वेळेस तुम्ही हे अप डाऊन ॲरो चेक करून चेंज करून आपण त्याचा सिक्वेन्स बदलू शकता. अशा पद्धतीनं हे कॉलेज सिलेक्ट करायचे आणि त्याचा सिक्वेन्स किंवा पसंती क्रम प्रेफरन्स नंबर एकला कोणतं ठेवायचं, दोनला कोणतं ठेवायचं, हे अप ॲरो आणि डाऊन ॲरोचा वापर करून तुम्ही ते बदलू शकता. की जितके वेळेस दाबणार तुम्ही अप ॲरो तिथलं खालचं कॉलेज तितके वेळेस वर जाणार आहे बेटा. ठीक आहे, आपण पाहत राहायचं हे सगळं. आणि नंतर सेव्ह चॉईस, एंडिंगला प्रेफरन्स सेव्ड सक्सेसफुली असं दाखवत आहे, म्हणजे आपण चॉईस सेव्ह केलेली आहे. ठीक आहे, आता मग याच्या पुढचं जाऊया आपण पुढच्या पार्टकडे. शेवटचा टप्पा असणार आहे आपला कोणता, लॉक ॲप्लिकेशन फॉर्म. इथं दिसतंय का सिलेक्टेड प्रेफरन्स स्टेटस पाच तारखेला, सॉरी सत्तावीस पाच पंचवीसला आपण या टाईमला आपण प्रेफरन्स सिलेक्ट केलेला आहे. If you alter your choice preference does not forget to click save on choices. Okay, हे सगळं कंप्लीट केल्यानंतर सेव्ह चॉईसवर क्लिक करायला विसरू नका असं त्याने सांगितलं आहे. ठीक आहे, चला मग आपण इथून आपल्या डॅशबोर्डमधून आता लॉक ॲप्लिकेशनवर जाऊया. लास्ट स्टेपवर आलो आहे आपण.
लॉक ॲप्लिकेशनला आल्याच्या नंतर इथं तुमची माहिती दिसेल थोडीफार, काय आहे ते ओपन काय आहे सगळं सगळं माहिती पाहायला मिळेल तुम्हाला. स्टँडर्ड तुमचं दहावीचं मार्क वगैरे, फीस पेमेंटबद्दलची, तुमचं नाव आणि तुम्ही कोणते प्रेफरन्स घेतलेत शाळेचे, स्ट्रीम कोड इथं सगळं दिसतंय बघा. कोणतं नंबर एकला शाळा आहे ते पण दिसतंय, कुठल्या तालुक्यातली आहे, कुठल्या तालुक्यातली सायन्स आहे का, पार्शियल ॲडेड आहे का, कोणती आहे, मीडियम कोणता आहे आणि त्याची फीस किती आहे, एवढं सगळं दिसत आहे या ठिकाणी. आणि हे स्टेटस करंट स्टेटस इनकम्प्लीट दिसतंय. आता हे कंप्लीट होईल पहा. आपण डिक्लेरेशनला टिक करूया इथं आणि लॉक ॲप्लिकेशन प्रेफरन्स होईल का पाहूया. ऑप्शन फॉर्म लॉक्ड सक्सेसफुली आणि इथं दाखव करंट स्टेटस काय दाखवत आहे, कंप्लीट अँड लॉक्ड असं दिसतंय पहा. ठीक आहे, हे आपण डिक्लेरेशन ॲग्री केल्याच्या नंतर लॉक केल्याच्या नंतर तसं इथं स्टेटस बदललं आहे, आता कंप्लीट अँड लॉक्ड आलेलं आहे. म्हणजे आपला ऑप्शन फॉर्म आता लॉक झालेला आहे. पार्ट टू म्हणजे आपण प्रथम फेरीसाठी पसंती क्रमांक दर्शविलेला आहे. आपण दोन कॉलेजची यादी पसंतीक्रम दिलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हे एंड झाला बेटा आपला. इथं फॉर्म कंप्लीट पूर्णपणे भरण्यात आलेला आहे. हे अशा पद्धतीनं तुम्ही लॉक करून टाकायचं, लॉक करायला विसरायचं नाही लास्टला. ओके, आणि अनलॉक करून जर तुम्हाला एखादं दुसरं कॉलेज ॲड करायचं तर परत अनलॉक करून आपण या या ठिकाणी जाऊन या चूज ज्युनियर कॉलेजच्या ठिकाणी जाऊन परत एखादं कॉलेज ॲड पण करू शकताय. ठीक आहे, फेरी या तीन तारखेपर्यंत हे सगळं करू शकता अपडेट, तुम्ही काही गोष्टी बदलही करू शकता, बट ते करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला त्या पार्ट वनला किंवा पार्ट टूला अनलॉक करावं लागेल. ठीक आहे, मी आता हे लॉक केलं आहे म्हणजे या संबंधित विद्यार्थ्याचा part one part two complete होईल करण्यात आलेला आहे आणि तो आता प्रथम फेरीसाठी, पहिल्या फेरीसाठी तो विद्यार्थी ग्राह्य धरला जाणार आहे. मग प्रथम फेरीच्या मेरिटनुसार त्याचा ज्या संबंधित कॉलेजमध्ये मी त्याचे सिक्वेन्स ठेवलेला आहे, आपण पसंतीक्रम दाखवला आहे, त्या कॉलेजमध्ये त्याचा नंबर लागेल. पसंतीक्रम एकच्या किंवा दोनच्या, तर त्यांनी पुढच्या ॲडमिशनच्या प्रक्रियेला सामोरे जायचं आहे. ठीक आहे, thanks for watching. काही अडचण असल्यास कॉमेंट्स करत राहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मित्रा मित्रांमध्ये शेअर करा व्हिडिओ आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.